मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग 23. मागील भागात तिच्या छोट्याशा हट्टामुळे आज खूप मनस्ताप झाला होता त्याला. याचं तिला राहून राहून वाईट वाटत होतं. आता पुढे ती अस्वस्थ करणारी शांतता आणि तिचे ते पणावलेले डोळे, सगळं नकोसं वाटत होतं त्याला पाहायला. त्याने तिला एक नजर पाहिलं आणि रागात गाडीचा दरवाजा उघडून बाहेर निघून गेला. मोकळ्या हवेत मोठ्याने श्वास घेत समोर गाडीला टेकून केसातून हात फिरवत उभा राहिला. करण, काय करतोय तू? अरे ती आधीच किती घाबरली आहे, त्यात तू अजून तिला ओरडतोय? अरे तिला कुठे माहिती ती कोणत्या संकटात अडकणार होती. पण तुला तर माहीत होतं ना, तिला सांभाळायचं सोडून तिच्यावर चिडचिड करतोय तू. मग काय करू, काय करू मी? गेला अर्धा तास ती नजरेसमोर दिसली नाही तर काय हालत झाली होती माझी, माझ्या मनालाच माहीत. ही संकट काही नवीन नाही माझ्यासाठी आणि त्यांना भीत पण नाही मी. पण आज वाटली भीती मला, का माहीत नाही, पण खूप भीती वाटली. स्वतःच्या मनाशी झुंजत तो डोळे मिटून केसातून हात फिरवत राहिला. अहो सॉरी. त्याची तगमग मगासपासून पाहत असलेली ती त्याच्याजवळ आली. तिचा आवाज आला तसा तो तिला पाठ फिरवून उभा राहिला. जणू त्याच्या मनाचा अस्वस्थपणा तिला दिसू नये हा प्रयत्न करत होता. सॉरी, मी पुन्हा पुन्हा नाही करणार असं. माझ्यामुळे तुम्हाला उगा त्रास झाला. त्याची ती स्थिती पाहून अपराधी झाल्यासारखं वाटत होतं तिला. तिच्यामुळे त्याला त्रास झाला म्हणून म्हणून हळहळली होती ती. पण तिचे ते शब्द ऐकून त्याच्या कपाळावरच्या आट्याचं जाळं आणखीनच गडद झालं. तिचा त्रास मला? काय बोलते ही? एकतर आधीच स्वतःची मनमानी केली, काही ऐकलं नाही आणि आता त्रास झाला म्हणते. उगाच त्रास. तिचे ते शब्द तिटीक गेल्यासारखं खणखणत होते त्याच्या डोक्यात. मनात काही खोलवर खुपल्यासारखे जाणवत होते. मनामधली कळ थेट मस्तकात गेली तसं त्यांनी तिला काही कळायच्या आत स्वतःकडे खेचत आपल्या मिठीत बंद केलं. आपल्या मजबूत बाहूंच्या विळाक्यात तिला घट्ट पकडून तो डोळे मिटून शांत तिला अनुभवत होता. जणू एवढा वेळचा अस्वस्थपणा शांत करत होता. तिला काही झालेलं नाहीये, ती आहे इथेच. स्वतःच्या मनालाच बजावत होता तो. मूर्ख मुली, मला नाही तुझं काही त्रास. मला काळजी वाटत होती तुझी. तुला काही झालं असतं तर? मनात काय काय विचार येऊन गेले तू दिसली नाही तर.
पुन्हा नको करू असं. माझ्या नजरेसमोर दूर नको जाऊ कधी. एवढा वेळ मनात दाबलेली दडपण अखेर ओठी आलंच. तिला आणखी घट्ट बिलगत तो जणू तिला कैद करू पाहत होता. तिच्याही मनाचे काही वेगळे हाल नव्हते. शांत आणि स्थिर दिसणाऱ्या पाण्यावर अचानक एखादा खडा पडावा आणि पाण्यात असंख्य असे तरंग उठावे तसंच काहीसं झालं होतं तिचं त्याच्या बाहुपाशात येताच. मनात उठणारे तरंग लहरीसारखे बागडत होते त्याच्या पहिल्या स्पर्शात. त्याचा पहिला स्पर्श होताच बावरलेल्या त्या मनाला शांत करून गेले ते त्याचे शब्द. मोरपिसासारखे फिरले जणू तिच्या कानाशी ते शब्द. एवढा वेळ जाणवणारी वेदना त्याच्या मिठीत येताच जणू गायब झाली होती. आता खरी फुंकार पडली होती तिच्या जखमेवर त्याच्या शब्दाची. नकळत तिचेही हात विसावले त्याच्या पाठीवर. दोघंही एकमेकांना विसरून हरवले होते त्याच्या पहिल्या मिठीत. बराच वेळ गेला तसं त्याला तिच्या मुसमुसाचा आवाज येऊ लागला. त्याने भानावर येत हाताची पकड सैल केली आणि आजूबाजूला पाहत तिला सोडलं. थोडं दूर होऊन त्याने तिला पाहिलं तर ती रडत होती. काय झालं? त्याने शांतपणे विचारलं. तसे तिने काही नाही म्हणत मान हलवली. हो, तिला आवडलं नाही का मी असं तिला मिठीत घेतलेलं? करण, काय केलं हे? तिला न विचारता असं कसं तू? तो स्वतःला कोसत तिला पाहू लागला. तसं ती आणखीनच हुंदके देत रडू लागली. काय झालं खुशी? सॉरी, म्हणजे मी तुला न विचारता असं. तो अपराधीपणे तिला पाहत. नाही, तुम्ही नका सॉरी म्हणू. ती डोळे पुसत. मग रडते कशाला? काय झालं? सांगितलं नाही तर कसं कळेल मला? तो आता थोडा काळजीत तिच्या जवळ येत म्हणाला. अहो मी मला. ती हुंदके देत एक शब्द मोजून बोलावं तशी बोलत होती. तुला काय होतंय? त्रास होतो का काही? काय होतंय का? डॉक्टरकडे जायचं का? तो तिचे हावभाव पाहून घाबरून म्हणाला. नाही, नको मला ना, मला खूप भूक लागलीये. ती रडत त्याच्या डोळ्यात पाहत निरागसपणे म्हणाली. काय? तो शॉक लागल्यासारखा. वेडी आहेस का ग तू? जीव जाईल ना एखाद्याचा, इतका वेळ घेतात सांगायला? तो थोडा वरडत. तुम्ही वरडू नका ना. ती पुन्हा हुंदके देत. वरडू नका तर काय करू? कुणी सांगितलं होतं उपाशी राहायला? आता कशाला रडते मग? जा, हवा खाऊन घे, त्यांनीच पोट भरतं ना तुझं. तो तिला चिडवत. तुम्ही सारखं सारखं चिडवू नका हा, मला राग आला तर मी खरंच नाही जेवणार. ती डोळे पुसत. आली मोठी शहाणी, खरंच नाही जेवणार म्हणे. बस गाडीत, चल.
तो तिला हसत गाडीकडे वळला. अहो, तुम्ही हसू नका हां, मी खरंच नाही जेवणार. ती त्याच्यासमोर बोट नाचवत, हो माहिती आहे, बस गाडीत, उशीर होतोय. तो गाडीत बसला तशी तीही गाल फुगवून आत आली. सीट बेल्ट लाव, तो स्वतः सीट बेल्ट बांधत तिला म्हणाला. ती ऐकून पण गप्प बसून राहिली. रोखून पाहत आवाज दिला, हो लावते. नाक मुरडत सीट बेल्ट बांधला. तिला असं पाहून तो गालात हसला आणि गाडी स्टार्ट केली. दोघंही शांतच बसले होते. तो गालात हसत गाडी चालवत होता तर ती फुसफुसत कधी त्याला तर कधी बाहेर पाहत बसली होती. तुम्ही अजून हसताय का मला? मध्ये मध्ये वळणारी तिची नजर त्याच्या खट्याळ हसण्यावर गेली तशी त्याला जाब विचारत म्हणाली, नाही तर मी कशाला हसू? तो खट्याळ हसत, हो मला माहितीये तुम्ही हसताय आणि चिडवताय पण. आता तर मी खरंच नाही जेवणार. बरं ठीक आहे, पण काय खायचं तू सांगितलं नाही. तो शांतपणे समोर पाहत म्हणाला, हा आपण ना झणझणीत कोल्हापूरची मिसळ खाऊया आणि थंड थंड लस्सी पण पिऊया. त्याने हसत विचारलं तसं ती आपल्याच नादात ओठावर जीभ फिरवत पटकन बोलून गेली. पण जेव्हा क्लिक झालं की आपण काय बोलून गेलो तेव्हा दाताखाली जीभ दाबत तिने कपाळावर हात मारून घेतला. खाल्ली ना माती, झाला ना पोपट त्याच्यासमोर. मूर्ख बिनडोक कुठली. त्याला नजरेला नजर न देता आशाळून खिडकी बाहेर पाहत स्वतःला कोसत बसली. तो मात्र तिला न पाहता तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन इमॅजिन करून खळखळून हसायला लागला. त्याचं हसणं तिच्या कानी पडलं, पण आत्ता त्याचा राग किंवा चीड येत नव्हती. उलट स्वतःच्या मूर्खपणावर तीही त्याला शामिल होत बाहेर पाहून तोंड दाबून हसू लागली. काय रे फुकणीच्या, तुझ्या बेड्या फुकायचे पैसे नाही मोजले आम्ही, आमच्या कामाचे मोजलेत. काम जमत नव्हतं, हुशारक्या कशाला मारल्या? मी ह्या करीन, मी त्या करीन. एक साधी पोरगी पकडता नाही आली तुम्हाला आणि बोबाट काय तर. लय टेलर आहे माझा, कुठं गेला तुझा तो टेलर? महेंद्रसिंग म्हणाला. अण्णा, एक तर पब्लिक प्लेस, त्यात बाई माणूस उचलायचं म्हणजे जास्त रिस्क असती कामाची. बेशुद्ध तर झाली होती, उचलणार होतोच की बायकांचा लोंढा आला, मग काय रिकाम्या हाती सटकलो नाही. जर आमचं काम झालं नाही तर च्यायला सगळे नमुने आमच्याच फटाक्यात पडायचे होते. चूक झाली आमची, गोड चूक, जे आम्ही लांडग्या घोड्यावर पैसा लावला. हे बघ ए रम्या, एका प्लॅनची तर माती झालीच, आता दुसरं प्लॅन पूर्ण झाला नाही तर तू स्वप्नात पण पाहिला नसशील असा टेलर आम्ही दाखवू. काहीही झालं तरी तो हिरो आज साताऱ्यात परत येता कामा नये. लई समाजसेवा करायची हौस हाय ना त्याला. आता वर जाऊन कर म्हणा सेवा. यावेळी काही चूक झाली आणि जर रिकामी हाती आला तर तेच हात निकामी करून चुलीत घालू आम्ही, समजलं? फिट करून घे डोक्यात, महेंद्रसिंग म्हणाला. काय? तुमच्याकडे मिसळ नाही मिळत? मग कोल्हापुरात काय कामाचं तुमचं हॉटेल? खुशी मेनू कार्डमध्ये न दिसलेल्या मिसळवरून मॅनेजरला बडबडत होती. करण तिची मज्जा पाहत समोर बसला होता. कारण फाय स्टार हॉटेलमध्ये मिसळसाठी भांडणारी ती एकच तर होती. दोघं काही वेळापूर्वी एका हॉटेलमध्ये येऊन बसले होते. खुशीने बाहेर हॉटेल पाहूनच करणला विचारली होती की इथे मिसळ मिळेल? त्याला माहीत असून पण तो तिथे इथे नाही मिळत नाही. त्यांनी तिची शंका दूर न करता तिला तिथे घेऊन आला होता आणि आता तो तिची मज्जा पाहणार होता. अहो बघा ना, नाही म्हणतो हा. शी, आता काय करूया? चला दुसरीकडे जाऊया आपण. ती वैतागत त्या मॅनेजरला पाहत. मॅम, पण साहेबांना माहीत आहे इथे मिसळ मिळत नाही. ते नेहमी येतात इथे. एवढा वेळ तिची बडबड शांतपणे ऐकत उभा असलेला मॅनेजर करणला पाहून नम्रपणे म्हणाला. तशी ती डोळे मोठे करून त्याला पाहायला लागली. काय? अशी काय पाहते? काही मिसळ वगैरे खायची नाही. अनहेल्दी असतं सगळं ते. सकाळपासून काही खाल्लं नाहीये ना? मग नीट प्रॉपर जेवण करूया. असंही उपवास सोडायचा ना तुला. तुम्ही नेहमीची ऑर्डर घेऊन या, करणने तिला पाहत मॅनेजरला सांगितलं. तसं तात्काळात उभा असलेला तो त्यांना हसून पाहून तिथून निघाला. ती तर फक्त रोबोटसारखी मान इकडून तिकडून फिरवत दोघांना पाहत राहिली. ती कुठे अनहेल्दी आहे? किती टेस्टी असते आणि इथली तर स्पेशालिटी आहे ना. कोल्हापुरात येऊन मिसळ नाही खाल्ली तर मग काय भुसा खाल्ला? ती ज्या टेचात म्हणाली ते पाहून तो तर खळखळून हसायला लागला. हसू नका, तुम्ही मुद्दाम केलं ना? माहीत होतं ना तुम्हाला, तरी मला इथे घेऊन आलात? मग मला विचारलं कशाला काय खायचं म्हणून? ती वतवत करून पुटपुटत होती. पुन्हा कधीतरी खाऊया, आता हेच खायचं. मिसळने नीट पोट नाही भरणार, पोचायला पण वेळ होईल आपल्याला. तो शांतपणे तिला समजावत म्हणाला. तोपर्यंत त्याची ऑर्डर पण आली होती. गरमागरम जेवण सर्व झालं. दोघंही जेवण करत होते की तेवढ्यात करणचा फोन वाजला. त्यांनी पाहिलं तर रामूचा मेसेज होता. त्यांनी घाईत फोन हातात घेतला आणि मेसेज पाहू लागला. वाचून काहीसे चिंतेचे आणि रागाचे भाव उमटले चेहऱ्यावर. त्याने शांतपणे मेसेजला रिप्लाय केला आणि तो बाजूला ठेवला. एक नजर समोर तिला पाहिलं आणि जेवण करू लागला.
काहीही करून लवकरात लवकर त्याला सुखरूप पोहोचायचं होतं. आज कदाचित एकटा असता तर त्याने इतका विचार देखील केला नसता, पण आज थोडं सावध राहावं लागणार होतं तिच्यासाठी. मॅम, हे तुमच्यासाठी. जेवण झालं तसं एक वेटर फ्रूट लस्सीचा थंडगार आणि यमी दिसणारा ग्लास तिच्या पुढे ठेवून निघून गेला. ती आश्चर्याने त्या ग्लासला पाहत करणला पाहू लागली. त्यानेच मागवला असणार हे तिला कळायला वेळ लागला नाही. माझ्यासाठी? आनंदून आनंदून थोडा मोठ्याने तिने विचारलं तसा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तोही हसून होकार देत तिला पाहत राहिला. Thank you. एखादं लहान मूल चॉकलेट पाहून जसं खुश होतं त्याच आनंदाने तिने तो ग्लास जवळ ओढला. पण मी एकटीच कशी खाऊ? तुम्हाला? हातात उचललेला चमचा त्याच्यासमोर धरत ती म्हणाली. नको मला, असंही मला गोड खाण्यापेक्षा पाहायला जास्त आवडतं. तो तिच्या डोळ्यात पाहत मुश्किलपणे म्हणाला. त्याचा तो मुश्किलपणा लाजूनच गेला तिला. लाजेने नजर खाली करत ती त्या चमच्याला हातात गोल गोल फिरवत राहिली. खुश ना आता? चल संपव पटापट, आपल्याला उशीर होतोय. तो पाहत तिला म्हणाला. असं कसं पण? मी एकटी खाणार? त्यापेक्षा आपण सोबत खाऊया ना, छान लागतं हे. घ्या तुम्हीही थोडं खाऊन पहा, आवडेल तुम्हाला. असंही आई म्हणते एकट्याने काही खाऊ नये, वाटून खाल्ल्याने प्रेम वाढतं. ती तिच्याच विचारात त्यासमोर लस्सीचा भरलेला चमचा धरत म्हणाली. काय म्हणालीस? थोडं झुकून तिच्या समोर येत त्याने आश्चर्याने तिला पाहत विचारलं. रिवाइंड करून आठवलं तसं तिला क्लिक झालं की काय बोलून गेली ते. मी म्हणजे मी नाही, आई म्हणत असते. ती बावरून नजर इकडे तिकडे करत. तो अजूनही तसाच झुकून तिला पाहत होता. त्याच्या त्या नजरेसमोर तिचं काय, ती लस्सी पण लाजून मेल्ट व्हायला लागली होती. पण माझी आई तर म्हणते प्रेमाने भरवलं की प्रेम वाढतं. त्यांनी तिच्या हातातला धरून तो चमचा स्वतःच्या तोंडात घातला आणि लाडीकपणे म्हणाला. हं, खरंच गोड आहे. तो म्हणाला तसं तिने नजर वर करून त्याला पाहिलं. तिचे ते लाजरे बुजरे डोळे आणि चेहऱ्यावरचा गोडवा आपल्या ओठाने टिपून घेण्याचा मोह आवरत तो तिला तसाच पाहत राहिला. ए हाय करण, तू इथे? दोघंही एकमेकांमध्ये गुंतलेले असताना शेजारून एक मुलीचा आवाज आला तसं दोघांनी त्या दिशेने पाहिलं. समोर मादक शरीरयष्टीची मॉडर्न कपड्यातील एक तरुण मुलगी हसून करणकडे पाहत उभी होती.
करणने तिला विचित्रपणे पाहिलं आणि काहीच प्रतिक्रिया न देता तोंड फिरवून घेतलं. खुशीने वरून खालपर्यंत तिच्यावर बारकाईने नजर फिरवली. करणचा चेहरा पाहून काहीच अंदाज न आल्याने तीही गप बसून गोंधळून दोघांना पाहत होती. करणची एवढी थंड प्रतिक्रिया पाहून ती तरुणी हसतच चालत पुढे येत त्याच्या टेबलजवळ येऊन थांबली. ती जशी टेबलजवळ आली तसं करणने एक नजर खुशीला पाहून तिला पाहिलं. तिचे हावभाव आणि चेहरा पाहतच त्याला समजायला वेळ लागला नाही की ती नशेत आहे. थोडं त्रासिक भावाने त्याने कपाळावर आठ्या आणल्या आणि एक सुस्कारा सोडला. ती थोडी हेलकावे खात त्याच्या टेबलवर हात ठेवून दोघांनाही पाहत होती, खास करून खुशीला. करणवरची रोखलेली नजर तिच्याकडे वळवून ती स्कॅन केल्यासारखी तिला निहाळू लागली. तिच्यासोबत काही बोलावं की नाही काहीच न कळून खुशी गोंधळून कधी करणला पाहत होती तर कधी तिला. You ignoring me? आपल्या मोहक आवाजाची मोहिनी आणि मादक नजर ज्याच्यावर टाकत त्याच्या चेहऱ्याजवळ जात तिने त्याला जाब विचारलं. त्याने रागात चेहरा थोडा मागे घेतला आणि खुर्चीला टेकून बसला. त्याला पाहून ती नशेतच हसली आणि पुन्हा बोलू लागली. I don't like if anybody ignore me. I know who I am. I am Divya Deep's remembered. तुझी आधीची न झालेली लाईफ पार्टनर. आपल्या थोऱ्यात ती मोठ्या रुबाबात त्याला सांगत होती. I think you remembered. एकदा या दिव्याला कोण भेटलं की सहसा विसरत नाही, राईट बेबी? स्टाईलमध्ये एक हात कमरेवर ठेवून ती त्याला पाहून बोलत होती. पण तो तिच्या वायफळ बोलण्याकडे दुर्लक्ष करून समोर फक्त खुशीला पाहत होता, जी डोळे फाडून तिला पाहत ऐकत होती. हो, by the way, congratulation for your marriage. Karan समोर हात करत हसून म्हणाली. करणनी रागात तिच्या हाताकडे पाहिलं आणि दुर्लक्ष करत खुर्चीतून उठला. खुशी, चल, आपल्याला उशीर होतोय. तिला न पाहता तो खुशीला आवाज देत म्हणाला. हां, चला. त्याचा जबरयुक्त आवाज ऐकून ती तडक उठली आणि त्याच्या बाजूला आली. अरे थांब की, इतकी कसली घाई आहे? ओळख तर करून दे तुझ्या वाईफची. त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या खुशीवर तिने हसून नजर फिरवली. खुशीवर फिरणारी तिची ती नजर पाहून त्याला ते डोळे काढून तिच्या हातात ठेवावे अशी तीव्र इच्छा झाली. पण नशेत असणाऱ्या माणसाला चिडवू नये आणि बोलूनही काय फायदा नसतो हे तो जाणून होता. पण काहीही म्हण हा, सध्या राजकारणात खूपच गाजतंय तुझं लग्न. सगळीकडे चर्चा चालू आहे तुझी. म्हणून म्हटलं आपणही पाहावं कोण आहे ती.
हेलकावा खाऊन ती जरा आणखी त्याच्या जवळ जात बोलली. ती जवळ आली तसं तो रागात दोन पावलं मागे सरकला. त्याला तसं पाहून ती नशेतच जोरजोरात हसायला लागली. मला हाच ॲटिट्यूड खूप आवडतो तुझा. अजूनही नाही बदलला. अजून पण तू लांब पळतोस मुलींपासून. म्हणूनच मला आवडला होतास. पण तू नकार दिला मला. या दिव्याला नकार? तुला तर लग्नच करायचं नव्हतं ना? मग आत्ता का झालं? असं का पाहिलं तू या बहनजीमध्ये जे रातोरात लग्न केलं? काय आहे हिच्यात आवडायला? ती रागाने खुशीला पाहून, ओ मुन्ना वाज राईट. राजकारणात माणसाला बदलायला भाग पाडते. तूही बदललास. Nice game. चांगला राजकारण खेळलास मला हरवण्यासाठी. एका दगडात दोन पक्षी. वाव. गरीब मुलीला दया दाखवून जनतेची सिंपती आणि दुसरीकडे माझ्याकडून सुटका. पण इतक्या सहज माझ्या तातडीतून कुणी सुटत नाही. तू कसा सुटशील? मला नकार देऊन तू चांगलं नाही केलं. ती चवताळून त्याच्या शर्टची कॉलर हातात पकडून रागात त्याला पाहत बोलत होती. इनफ. तिचा शर्टवरचा हात सोडवत रागात तो वरडला. खूप बोललीस आता. ऐकण्याच्या स्थितीत असतीस ना तर उत्तर दिलं असतं तुला. तिचं ते बोलणं ऐकून त्याच्या अंगाची लाही लाही झाली होती. पण तरीही राग आवरत धक्का देऊन तिला थोडं दूर ढकललं. ती समोरच्या सोफ्यात जाऊन धडकन आदळली तशी खुशी दचकून दोन पावलं मागे सरकली. करणने मॅनेजरला नजरेने इशारा केला आणि तिला घेऊन जायला सांगितलं. नशेत बडबडत सोफ्यावर उठायचा प्रयत्न करत असताना तोल जाऊन ती थेट खाली कोसळली. तिला असं पाहून खुशीला तिची दया येत होती. तिच्या मदतीला ती पुढे जाणार तसं त्यांनी मागून तिचा हात पकडला. मॅडम, दिव्या मॅडम, काय झालं? नुकतेच आत येत असलेले मोकाशी, तिचे सेक्रेटरी, तिला असं खाली पडलेलं पाहून घाईत पळत येऊन तिला उठवून खुर्चीत बसवत काळजीने म्हणाले. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.